आमच्या घरातील सर्वात लाडकी, सर्वात चाणाक्ष, ज्यांनी ज्यांनी सोनपरीला पाहिलेलं आहे त्यांना तिची बुद्धिमत्तासुद्धा माहीत आहे. सर्वात हुशार आणि सर्व भावंडांना सोबत घेऊन अभ्यास करणारी माझी पुतणी कुमारी सोनपरी म्हणजे उज्जैनी जयवर्धन नाथभजन. सोनपरीचा आज वाढदिवस, त्यानिमित्तानं आज घरीच छोटेखानी तिचा वाढदिवस साजरा केला. अत्यंत गुणी आहे. पाठीमागं मी व्हिडिओसुद्धा टाकला होता की बाबाच्या सर्वच्या सर्व गोळ्या तिला पाठ आहेत. अगदी बायपासच्या नंतरच्या सगळ्या गोळ्या द्यायचं काम ती करत होती. त्याचबरोबर अभ्यासही करते, सिन्सिअर आहे. हुशार आणि सिन्सिअर हे दोन्ही गुण तिच्यामध्ये. सिन्सिअरिटी फार महत्त्वाची आहे लाईफमध्ये. अगदी अंकल आंटी, मी म्हणजे मी, माझी बायको, अगदी कुठलंही काम सांगितलं तर ते एकदम पटकन जलद गतीने करणारी. जेवायला बसलं तर पाणी लगेच, कुणीही जेवायला बसलं तर समोर पा असेल तर पाणी घेऊन येणारी. आईबाबाची विशेष काळजी करणारी, सकाळीच त्यांना जाऊन त्यांना भेटणारी, बाकीच्याही सगळ्यांची काळजी करणारी, दोन्हीही छोट्या छोट्या भावांची काळजी करणारी. संभा तर तिच्यापेक्षा मोठा आहे. अशा सोनपरीचा वाढदिवस आज आम्ही घरी छोटेखानी साजरा केला. अत्यंत चांगले क्षण असतात हे आयुष्यामधले, जे जपले पाहिजेत असं मी तुम्हाला वारंवार असं सांगत असतो. कारण हे आयुष्य क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे. त्यामुळे आयुष्यामधले प्रत्येक गोष्ट आपण जपली पाहिजे, आपल्या स्मृतीत ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मीडिया त्याच्यासाठीच आलेला आहे असं मला असं वाटतं. मीडियाचा सदुपयोग केला पाहिजे. मित्रांनो, स्तुती म्हणून बोलत नाही मी, परंतु गेली चौदा वर्ष झालं मी विद्यार्थी घडवायचं काम करतो. विद्यार्थ्यांना शिकवतो, त्यांच्यामध्ये बसतो. त्यामुळे सिन्सिअरिटी ज्या विद्यार्थ्याकडे आहे ते विद्यार्थी आयुष्यामध्ये उंच झेप घेताना दिसतात मला. तशीच एक प्रकारची सिन्सिअरिटी आमच्या सोनपरीमध्ये आहे. म्हणजे घरातील चारही लेकरामध्ये ते फारच सिन्सिअर आहे. प्रॉपर टाईमला अभ्यासाला बसणे, प्रॉपर टाईमला अभ्यास कंप्लीट करणे, होमवर्क करणे, त्यांनाही अभ्यासासाठी प्रेरित करणे, आपलं काम करणे आणि ओबे the order अशी जी काही लेकरं असतात ही नक्कीच आयुष्यामध्ये पुढं जातात असं मला वाटतं. आणि आमच्या घरातील, खरं तर मी सकाळी पोस्ट टाकली होती, आमच्या घरातील हा ध्रुव ताराच आहे. सोनपरी ही आमच्या घरातील, उज्जैनी ही आमच्या घरातील ध्रुवतारा आहे. तिच्या तुलनेमध्ये बाकीचे लेकरं आहेत हुशार, परंतु सिन्सिअर कमी आहेत. आणि ज्याला म्हणतो ना, ज्याच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला वाटेल की हे हे आपलं नाव मोठं करणार लेकरं आहे, तशी सोनपरी आहे. ज्यांनी ज्यांनी तिला पाहिले, जे जे तिला भेटले, त्या जे जे तिला भेटलेत त्या सगळ्यांना माहीत आहे सोनपरी कशा पद्धतीची आहे, काय तिची बुद्धिमत्ता आहे, अभ्यासातलं तिचं हे डेडिकेशन. अगदी सामाजिक कार्यातही पाहिलं तर कुठल्याही महापुरुषाची जयंती असो, स्मृतिदिन असो, तिला एकदा जर एखादी गोष्ट समजून सांगितली तर डायरेक्ट ती एक स्टेज करेजने भाषण करण्यासाठी उठते. मग किती लोक आहेत समोर, काय आहे ते लोकांना काय वाटेल, काही तिला त्याचंही घेणं देणं, इतकं तिचं स्टेज करेजसुद्धा सुंदर आहे. आणि असं म्हणतात ना, कन्यापुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक. कन्यापुत्र सात्विक होणंच हेच खरं तर आईवडिलासाठी आनंदाची गोष्ट आहे, त्या कुटुंबासाठी आनंदाची गोष्ट, ही खरी संपत्ती आहे. आणि म्हणून आज सो सोनपरीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्यासोबत संवाद साधताना एवढंच म्हणेल की लेकरं हे सिन्सिअर झाले पाहिजे. पुन्हा एकदा सोनपरीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिचे आजी आजोबा म्हणजे टी जी नाथभजन सर, आमच्या आई आई या दोघाकडून सुद्धा, तिचे अंकल आंटी म्हणजे सोनिया मॅडम, मी हर्षवर्धन आणि तिचे मम्मी पप्पा यांच्याकडून परत तिला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील ते म्हणजे तिचे दोन छोटे भाऊ, एक म्हणजे आमचा बृहद आणि दुसरा चंद्रगुप्त म्हणजे मिकी आणि शाहूराजे, आणि तिचा मोठा भाऊ तो म्हणजे आमचा संभादादा म्हणजेच श्रमण. सगळे आता तुम्हाला दिसत असेल केकचा आनंद घेत आहेत. आणि ह्या सगळ्याकडून सोनपरीला शुभेच्छा. तिच्या दोन्ही आतू या ठिकाणी नाही आहेत, त्याचबरोबर मामा त्यांच्याकडून सुद्धा शुभेच्छा. सगळ्याकडून सोनपरीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.